नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजना पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्टची जबरदस्त माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेच्या विषयीची नवीन आलेली update आहे बघा, नवीन आलेली update आहे. आत्ताच आपण पाहिलं तर जुलैचा हप्ता तुम्हाला जमा झाला आहे. जुलैचा हप्ता तुम्हाला रक्षाबंधनाच्या निमित्ताने जमा झाला आहे. आता स्वातंत्र्य दिन आहे. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून तुमच्यासाठी काही महत्त्वाचे update आहे का ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय जबरदस्त update तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो व्हिडिओला शेवटपर्यंत सर्वांनी पाहायचे. बघा, स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांनी के वाय सी तर करायचीच आहे. के वाय सी तर तुम्हा सर्वांनाच करायची. भरपूर महिलांचे प्रश्न होते, दादा आम्हाला पण के वाय सी करावी लागेल का, मी बँकेत के वाय सी केलेली आहे. बघा, अशा पद्धतीचे प्रश्न आहेत महिला भगिनींचे, दादा आम्ही बँकेत के वाय सी केलेली आहे, आम्हाला पण के वाय सी करायची का? लक्षात घ्या, सर्वांना के वाय सी करायची आहे. आता की के वाय सी कशी करायची, काय महत्त्वाची माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. आणि त्याच्यासोबतच बघा, सर्वांना पंधराशे रुपये आत्ताच पाठवलेत रक्षाबंधनाच्या निमित्ताने, बरोबर आहे, सर्वांना पंधराशे रुपये पाठवलेले आहेत. तर त्याच्याविषयीची पण महत्त्वाची माहिती आपण आता ह्या ठिकाणी पाहणार आहोत. ऑगस्टचा हप्ता कधी येईल त्याच्याविषयीची पण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करून टाका, लाईक करून टाका बरं, पटापट सर्वांनी एक लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तर बघा, थोडक्यात काय तर आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काय update आहे तेवढ्या सगळ्या update तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. लाडकी बहीण योजनेची आज आलेली नवीन update जी आहे ती पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळं काही समजून सांगतो. लगेच आपण आता सुरुवात करू आणि आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही update आहेत तेवढ्या सगळ्या update तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण update पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. महत्त्वाचे update बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. बघा, सर्वात महत्त्वाची बातमी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी, जेवढ्या महिला पात्र आहेत, जेवढ्या महिला लाभ घेतात तेवढ्या महिलांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेत एका कुटुंबातील फक्त दोनच महिलांना लाभ मिळतो. बघा, नियमानुसार जर आपण पाहिलं तर एका कुटुंबामध्ये फक्त दोनच महिलांना लाभ मिळतो, हा नियमच शासनाचा आहे. ठीक आहे, त्याच्या अगोदर बघा, आज स्वातंत्र्य दिन आहे, त्याच्यासाठी महाराष्ट्रातील देशभरातील सर्व सर्व महाराष्ट्रातील देशभरातील सर्व माता भगिनींना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता बघा, लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही महिला भगिनी लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी योजनेत एका कुटुंबातील फक्त दोनच महिलांना लाभ दिला जातो, तो शासनाचा नियमच आहे. जर दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असेल तर त्यांचे अर्ज आता बाद केले जाणार आहेत. बघा, लक्षात घ्या, जर समजा दोनपेक्षा अधिक महिलांनी अर्ज घेतला असेल, सॉरी लाभ घेतला असेल तर त्या महिलांचा जो काही लाभ आहे तो बंद करण्यात करण्यात येणार आहे. दोन महिन्या दोनपेक्षा जास्त महिलांनी जर लाभ घेतला असेल तर त्या महिलांचा अर्ज जो आहे तो बाद केला जाणार आहे.
त्यांना इथून पुढे बघा त्यांना इथून पुढे पैसे मिळणार नाहीत. म्हणजेच काय, तर इथून पुढे आता जुलैचा हप्ता जर तुम्हाला आला असेल तर काही हरकत नाही, पण इथून पुढे तपासणी सुरूच आहे. तपासणी ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. स्वतः महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी सांगितलेले आहे की तपासणी ही जी काही प्रक्रिया आहे ती निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि निरंतर चालणारी प्रक्रिया असल्यामुळे या प्रक्रियेमध्ये कुठल्याही पद्धतीने खंड पडणार नाही. म्हणजेच तपासणी जी ती सुरूच राहणार आहे आणि तपासणीमध्ये जेवढ्या महिला अपात्र होतील तेवढ्या महिलांचे लाभ बंदच होणार आहे. त्यानंतर बघा यासाठी आता महिलांच्या अर्जांची पडताळणी जी ती सुरू केलेली आहे. यातूनच अनेक महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. बघा यातूनच अनेक महिलांचे अर्ज जे ते बाद केले जाणार आहे. जर समजा एका घरामध्ये एका घरामध्ये दोन महिना लाभ दोन महिला लाभ घेत असतील तर त्या पात्र आहेत, पण एकाच घरामध्ये जर समजा तीन महिला चार महिला लाभ घेत असतील तर त्या महिला अपात्र होतील. म्हणजेच बघा तीन महिला असतील तर त्याच्यामध्ये एक महिला अपात्र होईल, चार महिला असतील तर त्याच्यामध्ये दोन महिला अपात्र होतील. त्याच्यानंतर शासनाचा अजून एक महत्त्वाचा निर्णय, सर समजा एका घरामध्ये दोन महिला लाभ घेतात, आता दोन्ही महिलांचे लग्न झाले आहे, म्हणजेच बघा दोन्ही महिला विवाहित आहेत, तर काय करणार आहे सरकार, तर सरकारचा नियम आहे एक विवाहित महिला, बघा एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेलाच लाभ मिळू शकतो अशा पद्धतीचा शासनाचा नियम होता. त्याच्यामुळं जेवढ्या महिला असतील एका घरामध्ये फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेलाच लाभ मिळणार आहे अशा पद्धतीचा शासनाचा नियम आहे. जर समजा दोन किंवा दोनपेक्षा अधिक महिला असतील तर त्यांना लाभ मिळणारच नाहीये. पुढची महत्त्वाची माहिती बघा, दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असेल तर काय होणार, तर जर एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. बघा मी तुम्हाला काही दिवसापूर्वी आठवत असेल, मी तुम्हाला जी काही मीटिंग झाली होती, बघा मीटिंग झाली होती, महिला व बालविकास विभागाचे सचिव होते त्या मीटिंगमध्ये, ती मीटिंग व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झालेली होती. त्या मीटिंगचं मी तुम्हाला माहिती दिली होती कशा पद्धतीने सूचना देण्यात आल्यात अर्ज अपात्र करण्याच्या संदर्भात, कुठले कुठले डॉक्युमेंट्स पाहावेत याच्या संदर्भातची ती मीटिंग होती. बघा मी तुम्हाला दाखवतो ते कशा पद्धतीने होतं सगळं काही, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल काय त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. बघा तर बघा अशा पद्धतीचा हा कागद होता, त्याच्यामध्ये बघा स्पष्टपणे म्हटलेलं आहे, काय म्हटलं बघा पाचव्या नंबरचा पॉईंट लक्षात घ्या, कुटुंबात एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब. बघा लक्षात घ्या, एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब म्हटलेलं आहे. दोनपेक्षा जास्त लाभार्थ्यांचे तपासणीमध्ये लाभार्थ्यांचे रेशन कार्ड तपासावे व त्यातील किती महिला या योजनेचा लाभ घेत आहेत ते तपासावे अशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना आहेत. म्हणजे किती महिला लाभ घेत आहेत एका रेशन कार्डमध्ये, एका कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेत आहेत ते तपासावे. शासन निर्णयाच्या नुसार एक कुटुंबातील एकच विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे असे नमूद आहे शासनाच्या नियमामध्ये. माननीय सचिव यांचे ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार एक कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर कुटुंबातील सदस्यांनाच विचारून पात्र किंवा अपात्र ठरवावे. म्हणजेच काय, तर सदस्य असतील घरातील कुटुंबातील तर त्यांनाच विचारलं जाणार आहे. बघा सासू पण लाभ घेते, सून पण लाभ घेते, बरोबर आहे. तर आता ह्या ठिकाणी बघा काय म्हटलेलं शासनाने, या ठिकाणी एक विवाहित आणि एक अविवाहित. जर समजा दोघं विवाहित आहे, सासू पण आणि सून पण विवाहित आहे, तर दोघांपैकी कुठल्या तरी एकाच व्यक्तीचा लाभ जो आहे तो सुरू राहणार आहे. तेही घरातल्या व्यक्तींना विचारूनच तो जो काही लाभ आहे तो अपात्र करण्यात येणार आहे. आता ही तपासणी करण्यासाठी तुम्हाला विचारायला कोण येणार आहे, तर बघा ही जी काही तपासणी आहे ती अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातूनच करणार आहेत. अंगणवाडी सेविका ज्या आहेत तर त्यांच्या माध्यमातूनच हा जो काही लाभ आहे त्या लाभाची त्या ठिकाणी तपासणी करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पुढे जर आपण गेलो तर बघा, लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केलेला असल्यास जुने रेशन कार्डप्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य पकडावी. समजा एखाद्या वेळेस आता नवीन रेशन कार्ड झाले, एखाद्याचं नवीन लग्न झालं आहे, त्यांनी त्या रेशन कार्डमध्ये त्या भगिनीचं नाव ॲड केलं असेल, त्याच्यामुळं रेशन कार्डमध्ये तीन महिला चार महिला झाल्या असतील, त्याच्यामुळे जे काही जुनं रेशन कार्ड दिलेलं आहे तेच ग्राह्य धरावं अशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे जेणेकरून लाडक्या बहिणींचा जो काही लाभ आहे तो त्या ठिकाणी सुरू राहावा, जेवढ्या पात्र महिला आहेत तेवढ्याच महिलांना हा जो काही लाभ आहे तो मिळावा अशा पद्धतीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर बघा, कुटुंबात दोन विवाहित महिला, लक्षात घ्या अतिशय महत्त्वाचं सांगतो लाडक्या बहिणींनो, कुटुंबात जर दोन विवाहित महिला योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र आहे. सहाव्या नंबरचा पॉईंट अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाचा आहे लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी. कुटुंबातील दोन विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला अपात्र असणार आहे. स्पष्ट पद्धतीच्या सूचनाच आहेत. शासनाचा जो नियम आहे तो नियम त्या ठिकाणी फॉलो केलाच जाणार आहे. त्याच्यामुळं काय, जर समजा एका घरामध्ये दोन जावा असतील, एकाच रेशन कार्डमध्ये दोन्ही जावांचं नाव असेल, दोघं विवाहित असतील तर एक जावेचा त्या ठिकाणी जो काही लाभ आहे तो बंद करावा लागणार आहे. मग त्याच्यासाठी काय म्हटलेलं आहे बघा, नियमच आहे शासनाचा, एक विवाहित आणि एक अविवाहितच महिला लाभ घेऊ शकते. ठीक आहे. आता दुसरं म्हणजे महत्त्वाचं, हे सगळं तपासणी वगैरे झाली, तपासणी वगैरे झाली किंवा तपासणी सुरूच आहे, निरंतर चालणारी प्रक्रिया आहे असं स्वतः महिला व बालविकास मंत्री महोदयांनी सांगितलेले आहे. आता दुसरं महत्त्वाचं तुमच्यासाठी काय, तर के वाय सीसुद्धा तुम्हाला करणं गरजेचंच आहे. के वाय सी सर्वांना करावी लागेल का, तर अशा पद्धतीचा सुद्धा प्रश्न महिला भगिनी विचारत असतात, दादा सर्वांना के वाय सी करायची का? हो, सर्वांनाच के वाय सी करायची. जेवढ्या महिला लाभ घेतात तेवढ्या महिलांना के वाय सी करायचीच आहे. ही के वाय सी सुरू झाली की मी तुम्हाला त्याच्या संदर्भाचा व्हिडिओ प्रोव्हाइड करेल, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं काही समजून जाईल. अपेक्षा करतो सगळं काही तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत समजून सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे सगळं काही तुम्हाला समजलं असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे जेणेकरून त्यांनाही महत्त्वाची माहिती समजेल. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.